नमस्कार मित्रांनो, जय हरी. मी Maruti Kaldate माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आज आपल्याला दाखवतोय रामफळीचं झाड. मी ते झाड आहे आणि रामफळीच्या झाडाला अशी फळं लागलीत. मगाशी मी तुम्हाला ते दाखवलं ते रामफळ होतं, पण बोलता बोलता मी सीताफळ म्हणून गेलो. तर हे सीताफळ आणि रामफळामधला हा फरक आहे. हे पहा, हे रामफळाची पानामध्ये आणि सीताफळाच्या पानांमधला हा फरक आहे. हे सीताफळाचं पान आहे, हे सीताफळाचे.
वनवासामध्ये असताना सीतामातेनं जे फळ खाल्लं त्याला सीताफळ असं लोक संबोधू लागले. हे फळ सीतामातेला अतिशय प्रिय होतं म्हणून हे सीताफळ झालं. आणि हे आहे रामफळाचं झाड. आपण रामफळाविषयी काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हे दिसतं हे फळ आहे रामफळाचं. थोडं कच्चं आहे, अजून त्याला परिपक्व व्हायला किंवा त्याला पाड लागायला, पिकायला भरपूर वेळ आहे. परंतु हे फळ ज्यावेळेस भगवान राम हे वनवासात होते त्यावेळेस त्यांनी वनवासाच्या दरम्यान जी फळं खाल्ली त्यातलं एक हे फळ होतं आणि त्यांना हे अतिशय प्रिय असल्यामुळे त्यांनी हे फळ खाल्लं आणि त्यावेळेपासून लोक त्याला रामफळ या नावानं ओळखू लागले. तर हे आपल्याला समोर दिसतं हे त्याची रामफळाची पानं. बहुधा लोक या रामफळाला आणि सीताफळाला इंग्रजीमध्ये एकाच नावानं ओळखत असावे, कारण त्याला कस्टर्ड ॲपल असं इंग्रजीमध्ये नाव आहे. आणि हे रानावनात, बांधावर, बागेत सापडणारं अतिशय पोषक असं राम रामफळ आहे. याचे काही फायदे आपण पाहूया. तर फायद्यामध्ये जर पाहिलं तर हे बाहेरून असं खडबडीत जरी दिसत असलं हे फळ तरीसुद्धा ते ज्यावेळेस पिकतं आणि आपण या फळाच्या आतील भाग म्हणजे गर, बिया बाजूला काढून खायला घेतो त्यावेळेस याची चव आपल्याला समजते. खूपच चविष्ट आणि गोड असं हे फळ आहे. हे फळ खाल्ल्यामुळं किंवा या फळामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी त्याचबरोबर कॅल्शियम भरपूर प्रमाणात शरीराला मिळत असतं. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि आपलं शरीर ऊर्जावान बनतं. पचनसंस्थेला भरपूर फायदा होतो आणि गर्भवती स्त्रियांसाठी हे फायदेशीर फळ आहे. आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे फळ आपण आपल्या आहारात घ्यायला हरकत नाही.
परंतु हे जे फळ आपल्याला समोर दिसतंय किंवा हे रामफळाचं झाड दिसतंय आणि ही त्याला लागलेली फळं दिसत आहेत. आपण ज्यावेळेस हे पिकल्यानंतर खातो त्यावेळेस यात बिया असतात. आपण त्या बिया बाजूला काढूनच खात असतो, परंतु या बिया अजिबात आपण खाऊ नयेत. त्याने पोट बिघडण्याची जास्त शक्यता असते आणि थोडं हे विषारीसुद्धा आहेत असं समजतं. म्हणून कितीही रामफळ आवडलं किंवा सीताफळ आवडलं तरी यातल्या बिया खाणं नक्की टाळलं पाहिजे. <clears throat> कमी पाण्यावर येणारं हे रामफळ असं शेताच्या बांधावर वगैरे असं मिळत असतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये सीताफळ रामफळ याची शेतीसुद्धा लोक करू लागलेत आणि त्याच्यामुळे याचं भरपूर उत्पन्न निघून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. शेतकऱ्याकडं आर्थिक सुबत्ता यामुळं यायला लागली आहे. असं हे रामफळ अगदी हिरवंगार पाल्यांनी असं गजबजलेलं, त्यामुळे याची सावलीसुद्धा चांगली होत असते. याची लाकडंसुद्धा कामाला येतात आणि याचं फळ खाल्ल्यामुळं हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं सुधारतं. तसं हे फळ त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी रामफळ जास्त खाऊ नये. हे बघा, आपल्याला तोंडाला पाणी सुटेल असं हे फळ दिसलं आपल्याला, बरोबर आहे. पण तरीही शुगरवाल्या माणसांनी हे फळ खाणं टाळलं पाहिजे.
लय भारी आले गाड्या हे सीताफळ. आताच पिकत नसते ना पण ही, आहे ना?
हा.
आताच पिकत नसते नी.
नाही, अजून टाइम लागेल त्याला.
ते खालचं मोहरल्यासारखं वाटायला लागतंय कसं आहे
झालं पण अजून काय माहिती, पहाड लागलेला नाही अजून.
तिथनं आता हो का, ही जी दिसतंय ना शेंड्याचं सुद्धा.
लागलं नाही. सगळ्याचा कलर तसलाच दिसतोय.
हा का?
हम्म, हे काय ह्याच्यात
हा, नाही नाही त्याचा वेगळा आहे कलर.
हा.
हो का, ही बघा ना शेंड्याचा कलर
हा, ठीक आहे.
ही वेगळा आहे ना.
लाल दिसतो तो. काय माहिती.
तर मित्रांनो, हे आपण आज रामफळाविषयीची माहिती पाहिली. तुम्हाला ती कशी वाटली ते कळवा आणि माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.